कोल्हापूरमध्ये सध्या एक मुद्दा चांगलाच तापलाय. हा विषय आहे शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराचा. विद्यापीठाच्या नामविस्तारासाठी उद्या कोल्हापुरात हिंदुत्ववादी संघटनांनी एका मोर्चाचं आयोजन केलंय. या विद्यापीठाचं नाव छत्रपती ShivajiVidhyapith करा अशी हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे, तर विद्यापीठातून मात्र याला विरोध होतोय. काय म्हणणं आहे दोन्ही बाजूंचं? काय इतिहास आहे शिवाजी विद्यापीठाचा? कोल्हापुरातल्या विद्यापीठाला ShivajiVidhyapith हे नाव का देण्यात आलं? पाहुयात या सगळ्या संदर्भातला सविस्तर रिपोर्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. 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 आमचं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ, आमचं शिवाजी विद्यापीठ, आमचं विद्यापीठ.
कोल्हापुरातल्या शिवाजी विद्यापीठाच्या नामांतराचा मुद्दा सध्या कसा तापलाय त्याची ही दृश्य. एकीकडे शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार करून छत्रपती ShivajiVidhyapith करा अशी हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे, तर ShivajiVidhyapith हे नाव बदलू नका अशी विद्यापीठातल्या संघटनांची मागणी आहे. गेल्या साठ वर्षांहून अधिक काळ कोल्हापुरातलं ShivajiVidhyapith हाच शब्द सगळ्यांच्या तोंडी रुळलाय. आता मात्र या विद्यापीठाच्या नामविस्ताराची मागणी होते. ShivajiVidhyapith या नावामध्ये महाराजांचा एकेरी उल्लेख असल्यानं छत्रपती ShivajiVidhyapith असा नामविस्तार करण्याची काही हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे. विद्यापीठ नामविस्तारासाठी सतरा मार्चला कोल्हापुरात हिंदुत्ववादी संघटनांनी भव्य मोर्चा आयोजित केलाय. या मोर्चाआधी विद्यापीठामध्ये नामविस्ताराला स्थगन प्रस्ताव देण्यात आलाय. कोल्हापुरातल्या शिवप्रेमी संघटना आणि विद्यापीठातल्या सिनेट सदस्यांचा या नामविस्ताराला विरोध आहे. शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार केला तर त्याचं इंग्रजीत शॉर्ट फॉर्म तयार होऊन मूळ नाव विस्मरणात जाण्याचा धोका असल्याचं या गटाचं म्हणणं आहे.
की ShivajiVidhyapith असं एकेरी नाव ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांचाच अवमान आहे, अपमान आहे. हे जर रोखायचं असेल तर या विद्यापीठाचं नाव तत्काळ बदललं पाहिजे, ते छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं पाहिजे. आणि या मागणीसाठी समस्त हिंदू बांधव संघटना संप्रदाय कोल्हापूरवासीय या लढ्यासाठी एकत्र येत आहेत.
आपल्या कोल्हापूरचं छत्रपती प्रेमलाराजे रुग्णालय हा सर्वजण आपण सीपीआर म्हणतोय. आता हे छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या स- स्वभावा सर्वांचे दैवत आहेत, परंतु शिवाजी या नावामध्ये एकरी उल्लेख होत नाही. कारण इतिहासकार जे डॉक्टर बाळकृष्णांची इच्छा होती विद्यापीठ व्हावं, त्यांनी शिवाजी the great, Shahu महाराजांनी सुद्धा शिवाजी टेक्निकल, शिवाजी मंदिर, शिवाजी या नावात आदरार्थक शब्द असल्यामुळं आम तुम्हा आम्हा सर्वांची नाव सर्व सर्वांचे माझं विद्यापीठ ShivajiVidhyapith हे जुळलं असल्यामुळं कदापिही नाव या विद्यापीठाचं नाव बदलून दिलं जाणार नाही.
शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्तारासाठी याआधी सुद्धा अनेक आंदोलनं झाली, बैठका झाल्या.
छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू करा अशी विनंती उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात राज्यपालांना केली होती. मात्र त्या संदर्भात पुढे कोणताही निर्णय झाला नाही. कुठल्याही परिस्थितीत हा नामविस्तार नको अशी विद्यापीठातल्या संघटनांची मागणी आहे.
स्थगन प्रस्ताव शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेमध्ये आणला आणि हा आणण्याची वेळ का आली ह्याची सुद्धा विचार करण्याचं खरं कारण आहे. कारण जे इतिहास पुसण्याचं काम करतायत त्यांनी खरं तर हे षडयंत्र रचलंय की ShivajiVidhyapith कुठेतरी नामकरण करायचं आणि शिवाजी हे नाव संपवायचं.
प्राचार्य संघटना म्हणून या गोष्टीला पूर्ण विरोध असेल की ShivajiVidhyapith हे नाव एकोणीसशे बासष्टला खूप विचारपूर्वक त्यावेळी ठरवण्यात आलेलं आहे आणि ते आज कोल्हापूरच नाही तर महाराष्ट्रातील सगळ्यांच्या हृदयामध्ये ShivajiVidhyapith कोल्हापूर हे अतिशय अभिमानानं नाव घेतलं जातं. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये हे नाव बदलण्यात येऊ नये.
ShivajiVidhyapith हे शिवाजी हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि शिवाजी शिवाजी हे नाव आमच्या तोंडात आणि मनामनात आणि हृदयात हे झालेलं आहे, वसलेलं आहे आणि हे तळागाळामध्ये सगळं हे झालेलं आहे. आणि कुणीही जरी काय सांगितलं तर शिवाजी विद्यापीठच असं नाव यायला पाहिजे प्रत्येकाच्या. आणि जर नामांतर झालं त्याचा अपभ्रंश होऊन ते काहीतरी हे होते. आता जसं बाटू झालं, सायबर झालं, परत एस एन डी टी झालं, यातमध्ये कुणाचंही नामांतर हे झालं, पूर्ण नाव कुणीही घेत नाही, तसंच होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार.
छत्रपती शिवाजी महाराजांचं एखादं जिवंत स्मारक एखाद्या विद्यापीठाच्या रूपानं असावं असा विचार स्वातंत्र्योत्तर कालखंडात मांडला जात होता. एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्नच्या सुमारास तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी सुद्धा या विद्यापीठाचा विचार एका कार्यक्रमात बोलून दाखवला. त्यानुसार तत्कालीन शिक्षण मंत्री बाळासाहेब देसाईंनी विद्यापीठ स्थापनेसाठी सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट मध्ये कोल्हापूरमधले प्राचार्य सी रा तावडे यांच्या अध्यक्षतेखाली अकरा सदस्यीय समिती नेमली. शिवाजी महाराजांच्या नावानं हे विद्यापीठ तयार होणार असल्यानं त्यांचं नाव या विद्यापीठाला दिलं जाणार हे स्पष्ट होतं. पण विद्यापीठाचं नाव अकारण मोठं असू नये असं या समितीचं मत होतं, कारण नाव मोठं असल्यास त्याचं लघुरूप वापरलं जातं असा सामान्य अनुभव होता. त्यामुळे श्री छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटी असं नाव प्रस्तावित विद्यापीठाला दिल्यास त्याचा उल्लेख एस सी एस युनिव्हर्सिटी असा केला जाईल असं समितीचं मत होतं. परिणामी विद्यापीठाला ShivajiVidhyapith असं नाव देण्याची शिफारस या समितीनं केली. या शिफारसीला राज्य विधिमंडळानंही मान्यता दिली होती. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टला शिवाजी विद्यापीठाची स्थापना झाली. संस्थांची किंवा वास्तूंची नावं मोठी असल्याकारणानं किंवा नामविस्तार झाल्यानंतर त्याचा शॉर्ट फॉर्म वापरल्याची अनेक उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत.
मुंबईतल्या व्हिक्टोरिया टर्मिनसचं नामांतर छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असा नामविस्तार करण्यात आला. आता मात्र त्याचं नाव सर्रास सी एस एम टी असं घेतलं जातं. बेळगावमधल्या राणी पार्वती देवी कॉलेजला सर्रासपणे आर पी डी कॉलेज म्हटलं जातं. बडोद्यातल्या महाराजा सयाजीराव विद्यापीठाला एम एस यू असं म्हटलं जातं. तर श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठाचा एस एन डी टी असाच उल्लेख केला जातो. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे मानबिंदू. शिवाजी महाराजांचं नाव उच्चारलं की मराठी माणसाचा ऊर अभिमानानं भरून येतो. पण नामांतर किंवा नामविस्तारानं खरोखरच महाराजांबद्दलचा आदर वाढणार आहे की त्या नावाचा शॉर्टफॉर्म होऊन भविष्यात ते मूळ नावच पुसलं जाईल, याचा विचार सगळ्यांनीच गांभीर्यानं करायला हवा. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.